नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री संत सद्गुरू बाळूमामांचा संदेश. हा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका. हा संदेश तुमच्या समोर आला असेल आणि तुम्ही उघडला असेल तर शेवटपर्यंत बघा. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर श्री संत सद्गुरू बाळूमामांचा कृपा आशीर्वाद कायम राहील. आणि असे संदेश आपल्यापर्यंत पोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात आधी भेटतील. balumama म्हणतात, खोटं बोलून इमानदार झालेल्या माणसांची किंमत शून्य असते, पण खरं बोलून इमानदार असलेल्या माणसाची किंमत अनमोल असते. आळसाला तुम्ही आजचा दिवस बहाल केलात की तुमचा उद्याचा दिवस त्याने चोरलाच म्हणून समजा. म्हणून जीव लावणारे शब्द आयुष्य घडवतात, तर जिव्हारी लावणारे शब्द आयुष्य बिघडवतात. शब्द प्रेम देतात, शब्द प्रेरणा देतात, शब्द यश देतात, शब्द नातं देतात, शब्द आयुष्यभर आणि आयुष्यानंतरही मनामनात जपणारी भावना देतात. शब्दाचं मोल जपलं की आपलं आयुष्यही नक्कीच अनमोल होतं. वेदना आणि कटू बोलणं दोन्ही सहन व्हायला लागलं की समजावं की आपण जगायला शिकलो. अश्रू जगताना जाणतात की नक्की आपलं कोण आहे, म्हणूनच ते आपल्याला सानिध्यात ओळखतात. हास्याचं काय, ते तर परक्यांशीही पण इमान करतात. कोणासोबत हसणं ही काही फार मोठी गोष्ट नसते. ही ज्याच्याजवळ मनसोक्त रडू शकतो तीच व्यक्ती खरं तर खूप महत्त्वाची असते. एकाच रांगेत बसलेले हे पक्षी जगाला इतकंच सांगतात की जीवनात शिस्त खूप महत्त्वाची आहे. त्यांच्याकडे शिस्त आहे त्याच जीवन मस्त आहे. म्हणून शिस्तीत जगा, तेव्हाच आयुष्य मस्त होईल. लोकांशी बोलताना शब्द हे काळजीपूर्वक वापरायला हवे, कारण आपण बोललेल्या शब्दांचा त्यांच्यावर चांगला आणि वाईट असे दोन परिणाम होत असतात. म्हणून नक्कीच जीभ उचलताना त्यावर विचार केला पाहिजे. पुढील माणसाच्या मनाचा माणुसकीच्या नात्यानं विचार करूनच बोललं पाहिजे. मोत्याच्या हारापेक्षा माणूस घामाच्या धाराने शोभून दिसतो, कारण मोत्याच्या हाराने श्रीमंती दिसते, ऐश्वर दिसतं, परंतु कष्ट करून घामाच्या जोरावर जे ऐश्वर प्राप्त होतं त्यामध्ये त्याचं कर्तृत्व दिसतं. पावसाचे छोटे थेंब सतत पडत राहून ज्याप्रमाणे एका मोठ्या नदीला जन्म देतात, त्याचप्रमाणे आपण दररोज एकमेकाला पाठवलेले असेच चांगले विचार सुद्धा जीवनात मोठं परिवर्तन घडवून आणू शकतात.
आयुष्य शांतपणे जगण्याच्या मनाला अस्थिर करणारे असंख्य विचार थांबवता आले पाहिजेत. प्रत्येक शर्यत जिंकण्याआधी कठीणच असते. तुम्ही फक्त हार मानू नका. ज्याच्याजवळ स्वतःचं स्वच्छ मन आणि निस्वार्थ आहे माणुसकीचं धन, त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणतीही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. मोठे निर्णय घेताना भीती वाटणं चुकीचं नाही, परंतु भीतीमुळे मोठे निर्णय न घेणं हे चुकीचं आहे. प्रश्न होता, वजन वाढल्यावर काय करायचं? देवाचं उत्तर आलं, शरीर वाढलं असेल तर व्यायाम कर, मनाचं वजन वाढलं असेल तर ध्यान कर आणि धनाचं वजन वाढलं असेल तर एकमेव ह्या कलियुगात दान कर. आंधळा माणूस एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेला लोक त्याला बघून म्हणाले, दर्शनाला आलाय, देवाला बघू शकणार का? आंधळा म्हणाला, काय फरक पडतोय, माझा देव तर मला पाहतोय ना. दृष्टी नाही तर दृष्टिकोन चांगला पाहिजे. नक्कीच तुमच्या जीवनात यशस्वी होण्याचा मार्ग हा मोकळा होईल. आपला स्वभाव शांत व संयमी असणं सर्वांच्या दृष्टीनं हिताचं असतं. सतत चिडचिड किंवा तापटपणा चांगला नाही. त्याचा इतरांबरोबर त्रास होतो, पण स्वतःलाही खूप मोठा त्रास होतो. समोरच्या व्यक्तीचं बोलणं किंवा कृती, एखादी परिस्थिती शांतपणे हाताळता आली पाहिजे. त्याविषयी प्रतिक्रिया देताना संयम दाखवला पाहिजे. आदळआपट करणं किंवा अखंड तांडव केल्याने प्रश्न सुटत नाहीत, उलट परिस्थिती जास्त बिकट होते. पण काही प्रसंग असे असतात की तिथे संयम ठेवणं किंवा शांत राहणं अयोग्य ठरतं. तिथे कसेही करून परिस्थिती आटोक्यात ठेवणं हेच महत्त्वाचं असतं. परिस्थितीशी झगडून पुढे आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचं तत्त्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात, तर ती जगलेली असतात. कडकडून भूक लागली तर चटणी भाकर पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंचपक्वान्न ही नकोसं असतं. तेव्हा योग्य वेळी जे मिळतं तेच आपलं असतं. जो सत्याच्या मार्गावरून चालतो त्याला अडचणी खूप येतात, परंतु देव त्याची नाव बुडू देत नाही. प्रश्नांपासून नेहमीच पळता येत नाही, कधी ना कधी तो पळणाऱ्याला गाठतातच. पळवाटा मुक्कामाला पोचवत नाहीत, तर मुक्कामाला पोचवतात ते फक्त सरळ रस्तेच. म्हणून मौन आणि हास्य या दोन्हींचा उपयोग करा. मौन आपलं रक्षण करेल आणि हास्य स्वागताचे द्वार उघडेल.
सूर्य पूर्वेकडे उगवला की सूर्योदय आणि पश्चिमेकडे गेला तर सूर्यास्त. माणसाचे पण असेच असते. समोरचा माणूस तुमच्या मनाप्रमाणे वागला तर तो चांगला आणि मनाविरुद्ध वागला तर तो वाईट. जीवनात अडचणी कितीही असोत, चिंता केल्यावर त्या वाढतात, शांत राहिल्यावर त्या कमी होतात आणि संयम राखल्यास त्या नक्कीच संपून जातात. हवेची पण गंमत असते ना, चाकातून गेली तर चाक पळत नाही, डोक्यात गेली तर चांगलं वाईट कळत नाही. लहान मुलांना संस्कार देण्यासाठी आजी नावाचं विद्यापीठ घरी असायलाच हवं, ते वृद्धाश्रमात काय कामाचं. आयुष्याच्या झोपडीखाली निवांतपणाचं जीवन नसतं कधी. बालपण हरवलेल्या दिवसाची करून कहाणी रेखाटताना सारी पाट्यावरच्या सोंगट्या जगण्याचं अंतिम ध्येय शिकवत असतात. जीवन आणि मन याचा आनंदी सोहळा म्हणजेच बालपण असतं. नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात येणारा प्रत्येक क्षण हा आनंदाने जगला पाहिजे. जीवन एकदाच आहे, माणुसकी जपली पाहिजे आणि कष्टाने जे कमवाल तेच निरंतर राहणार आहे. कुणाचं लुबाडून किंवा लॉटरीनं कधीच देवाला मागू नका. सोनं ठेवायला लॉकर सहज मिळून जातो, पैसे ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळणं याला खूप भाग्य लागतं. आपले विचार हेच आपल्या भविष्याला चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसेल.